Dombivli M I D C phase दोन परिसरात सोनारपाडा परिसरात असलेल्या अमुदान या केमिकल कंपनीला आज दोन ते अडीच वाजण्या सुमारास आग लागली आहे. या कंपनीमधील रिॲक्टरचा ब्लास्ट झाला आहे. या आगीने प्रच काही क्षणातच एक रौद्ररूप धारण केलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, तीन तासानंतर देखील ही आग धगधगताना दिसून येते. या परिसरात या आगीमुळे एकच अ, काळा धूर सर्वत्र पसरलेला आहे. ही आग इतकी भयानक होती की या आगीमुळे या कंपनीच्या आजूबाजूला असलेल्या Mehta paint, K G N chemical, Saptavarna, Hyundai शोरूमला देखील या आगीची झळ बसली आहे. या रिएक्टरच्या स्फोटामुळे हा स्फोट इतका भयंकर होता की या स्फोटाचे जो हादरे आहेत हे या या परिसरापासून ते एक किलोमीटरच्या परिसरात बसलेत. अ, जे रोडवर ज्या शोरूमच्या काचा आहेत त्या काचा देखील या ठिकाणी फुटलेल्या दिसत आहेत. नागरिकांनी देखील एकच भीती व्यक्त केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या Dombivli M I D C परिसरात ज्या धोकादायक केमिकल्स कंपन्या आहेत त्या कंपन्या स्थलांतरित करण्याची मागणी केली जाते, मात्र ही कारवाई अद्याप कागदावर असल्याचं बोललं जात आहे. आज ही घटना घडल्यानंतर या ठिकाणी.